मित्रा कसला तुझा थाट, एक वेगळीच कविता आहे, ही फार कधी ऐकवली नाही बरं का दिग्पाल सर, की कसली करतो मिजास मित्रा कसला तुझा थाट, ब्रह्मांड येतं डोळ्यापुढे जेव्हा धरावी लागते खाट. कसली करतो मिजास मित्रा कसला तुझा थाट, ब्रह्मांड येतं डोळ्यापुढे जेव्हा धरावी लागते खाट. चार भिंतींशी होते यारी, पंखा होतो दोस्त, जरा काळजी घेतली असती हे सुई टोचलं की सुस्त. बघे येतात बघून जातात, फळांचा ढीग रचून जातात. बघे येतात बघून जातात, फळांचा ढीग रचून जातात. सल्ल्यांचा पाढा तर चार वेळा स्वतः शिवून आलेले वाचून जातात. जे तीन वेळा व्हेंटिलेटरवरती होतं तेच आपल्याला सांगतं काळजी घ्यायची, तू तुझं पहा ना. बघे येतात बघून जातात, फळांचा ढीग रचून जातात. सल्ल्यांचा पाढा चार वेळा स्वतः शिवून आलेले वाचून जातात. आपण फक्त गोळ्यांचं जेवण तीन वेळा पचवायचं आणि कुणाचं वाईट केलं होतंय पडल्या पडल्या आठवायचं. हाच काय तो काळ जेव्हा उत्तर मिळतं खरं, हाच काय तो.